चंदगडचा पुढचा आमदार बदलला पाहिजे.
त्यांचं असं म्हणत नाही सध्याचे आमदार वाईट आहेत किंवा आता होणारे चांगले असतील असं म्हणत नाही.
कारण त्यांनी मागं कामगारांनाच उलटं बोललं.
महाविकास आघाडीचा जो उमेदवार येईल तो आम्ही आम्ही निश्चित त्यांना आम्ही मतदान करू.
त्यांनी जायला नको पाहिजे होतं. ते शरद पवार ते घरानं त्यांचं होतं, ते अजित पवार साहेब गेले म्हटलं त्यांनी जायला नको पाहिजे होतं.
सध्याचे आमदार इथे आता शक्य नाही.
ते फक्त कारखान्यासाठी म्हणून जे आले कंपनी का आलेले आहे.
खोराटे साहेबांनी ह्या राजकारणात पडण्यापेक्षा
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
नाही नाही येणार नाही ते.
नाही, कसं आहे, त्यांनी कारखाना आहे तो सांभाळावा असं आमची इच्छा आहे.
पाच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, फक्त कारखाना आपला ते सांभाळतात.
आणि इथून पुढे आम्हाला बदल हवा आहे.
दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंगराव खोराटे हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना जनता पाठिंबा देईल काय?
नाही देणार.
का?
कारण त्यांनी मागं कामगारांनाच उलटं बोललं, त्यामुळे त्यांचे कामगारच त्यांना मतदान देणार नाहीत.
चंदगड तसेच परिसरातील रस्त्यावर अजूनही मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत, तर हा खड्ड्यांचा विषय आमदारापर्यंत पोहोचलाय का नाही?
पोचला आहे. रस्त्याची कामं पावसामुळे थांबलेली आहेत. येत्या सहा महिन्यात तुम्हाला एकही खड्डा दिसणार नाही. जी कामं आहेत ती पावसामुळे डांबरीची कामं चालू शकत नाहीत, त्यामुळं खड्ड्यांचं हे आहे. पण येत्या सहा महिन्यात तुम्हाला सगळे रोड दिसतील तयार.
अप्पी पाटील यांचं देखील नाव चर्चेत येते, तर त्यांच्याबद्दल काय वाटते?
त्यांचं तिकडं असेल, आपल्या चंदगड तालुक्यात तरी काय नाही.
राजेश पाटील अजित पवार यांच्यासोबत जाऊन भाजपसोबत गेलेत आणि त्यांच्यावर विरोधकांकडून गद्दार असा शिक्का बसतोय, तर याचा परिणाम काही निवडणुकीवर होईल?
गद्दाराचा संबंध नाही, विकास हा महत्त्वाचा आहे. तालुक्याचा विकास हा महत्त्वाचा आहे, गद्दाराचा संबंध नाही.
मानसिंगराव खोराटे हे देखील सध्या विधानसभेसाठी इच्छुक आहेत, तर त्यांच्याविषयी काय वाटते किंवा जनता त्यांना मत देईल?
कारखाना चालवणे एवढंच त्याचं चांगलं आहे, ते दुसरं काय नाही. कारखाना चालवणे, लोकांना दर देणं हे त्यांना करावं. बाकीच्या उद्योगात कोणी कुठे हागलं कोण मुतलं कोण हे काढीत बसायचं नाही त्यांना.
नेस रोड बघितला तर त्या ठिकाणी खास खूप पडलेले होते, तर ते त्यांनी निदर्शनास आल्याबरोबर त्यांनी ते त्या ठिकाणी हे दिलं, म्हणजे कामकाज चालू आहे त्यांचं, त्यांच्या निदर्शनास आलं असणार आणि ते असं कुठल्या तरी याच्यात असं म्हणजे हे नाहीत, पण ते करतील ते, अशी आशा आहे आम्हाला.
बाजी कोण मारेल असं तुम्हाला वाटते?
आता शिवाजीराव पाटील आहेत त्या त्या परेडमध्येच कळणार. आता तसं राजेशदादांची पण हवा एवढी नाही, मानसिंग खोराटींची आणि नंदाताई बाभुळकरांचीच हवा आहे आता. पण बाजी कोण मारेल काय सांगता येत नाही.
nandatai babhulkar सध्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर जनता त्यांना पाठिंबा देईल काय?
होय, शक्यतो देईल. चंदगड तालुका एक वीस टक्के तरी देईल, पण त्या गडहिंग्लज मतदारसंघातून चांगल्या विजयाने म येतील असं माझं तरी मत आहे.
चंदगडचा पु पुढचा आमदार हा तालुक्याचा सर्वांगीण विकास करणारा असू दे, कोणीही येऊ देत, का ते तालुक्याचा सर्वांगीण विकास त्याच्या हातून व्हायला पाहिजे. आपल्या तालुक्यात एक मोठं हॉस्पिटल नाही, मोठं कॉलेज नाही, त्याच्यामुळे आमच्या तालुक्यातली बरीच मुलं गडहिंग्लज आणि बेळगाव, कोल्हापूर ह्या याच्यावर अवलंबून आहेत. आणि त्यासाठी तालुक्यात मोठं हॉस्पिटल, मोठं कॉलेज असं इथे झालं नाही पाच वर्षाच्या काळात आणि पंचवीस वर्षाच्या काळात पण झालं नाही. ते व्हावं अशी आमची इच्छा आहे.
Rajesh Patil, Shivaji Patil आणि nandatai babhulkar यांची नावं चर्चेत आहेत निवडणुकीसाठी, तर यापैकी कोणाला जनता पाठिंबा देईल?
महाविकास आघाडीला आम्ही नाव घेणार नाही. महाविकास आघाडीला जो उमेदवार येईल तो आम्ही आम्ही निश्चित त्यांना आम्ही मतदान करू. मानसिंगराव खोराटे आत्ता तालुक्याचा का दौलत कारखाना घेऊन पाच वर्ष झाली. पाच वर्षात त्यांनी शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, फक्त कारखाना आपला ते सांभाळतात, लोक त्यांना स्वीकारू शकणार नाही.
सध्याचे जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
काय ते आता राजकारण त्यांचं पूर्वीपासून असल्यामुळे वडील, त्यामुळे त्यांचं पण वारं आहे थोडंफार. असं काय येणार नाही असं नाही, सत्ताधारी पार्टी त्यांची आहेच, आता सरकार त्यांचंच आहे.
Rajesh Patil हे अजित पवार यांच्यासोबत जाऊन भाजपसोबत गेलेत, तर त्यांच्याकडे विरोधकांकडून गद्दार असा शिक्का बसतोय, तर याचा निवडणुकीवर काही परिणाम होईल काय?
नाही, त्यांनी जायला नको पाहिजे होतं. ते शरद पवार ते घराणं त्यांचं होतं, ते अजित पवार साहेब गेले म्हटलं त्यांनी जायला नको पाहिजे होतं. पण ते आता काय त्यांचं ते राजकारण त्यांच्याजवळ, आता ते कसं कळणार आम्हाला, काय गेले काय झाले, त्यांचं काहीतरी असेल गुपित.
सध्या जे आमदार आहेत ते परत निवडून येतील काय?
सध्या जे आमदार आहेत हे आता अ, शक्य नाही, कारण त्यांना आजपर्यंत चंदगड तालुक्यात काय कामं केली नाहीत, थोडेफार केले नाहीत, कारण ते आमच्या भागात तरी काय केले नाहीत, कारण ते अ, वेगळ्या मार्गे अ, लक्षण त्यांनी ठेवतात, त्याच्यामुळे त्यांनी काय अ, येईल असे आम्हाला काय शक्यता नाही. कुप्पेकर बाबासाहेब पाटील अ, ज्या टायमात होते का नाही त्या टायमात कुदनूर गावात नंदनवन करणार होते, ते आत्ता तेच आम्ही सांगितलं होतं, तरीसुद्धा ते आता अ, कारखान्याच्या ह्याच्यात आणि त्यांच्या दोघांमध्ये घासणार असा आमचा अंदाज आहे.
काही कारणास्तव नंदाताई हे साडेचार वर्ष जरा राजकारणातून बाजूला होत्या, पण आता परत त्या लोकसभेपासून सक्रिय झाल्या आहेत आणि एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि सर्वसामान्य माणसातनं मिसळण्याची त्यांची कोत आहे पहिल्यापासून, बाबांची जशी आहे तशी त्यांची ताईंची पण आहे, त्यामुळं त्यांनी नक्कीच विकास घडवू शकतात.
जे सध्या आमदार विद्यमान आहेत ते पुन्हा निवडून येतील काय?
नाही, आता कसं आहे, रणधुमाळी आहे, असं कुणालाही सांग सांगता येणार नाही की हाच आमदार निवडून येणार म्हणून सांगता येणार नाही. भलेही Rajesh Patil साहेबांनी सुद्धा पाच वर्ष आता आमदारकी इथं केले, थोडं रस्त्याचे काम असेल काय असेल काय ते, पण तो ज्या महत्त्वाच्या ज्या गरजेच्या सुविधा पाहिजेत त्या गोष्टी नाही आहेत, शाश्वत सुविधा पाहिजेत की भविष्याचा फ्युचरनं पाहिजेत. रस्ते का आता सगळे प्रत्येकजण करायला येतच. तसं आता बाबांनी दोन हजार तेरामध्ये हा पूल, बारामध्ये हा पूल मंजूर केला. हा जर पूल जर त्या त्या गडला झाला नसता तर आज ह्या कोवाड मार्केटमध्ये वाहतुकीची एवढी कोंडी मोठी झाली असती. असा एखादा विकास शाश्वत पाहिजे. आता मुळात आमचा पेटेचा बी विचार केला तर पेटे बी अडचण, ह्या पाण्यापासून अडचण व्हायला लागल्यात, ह्याचा पण काहीतरी निरसन केला पाहिजे. आता गेली चार वर्षे आपण पाच वर्ष जवळजवळ हा गाळ काढण्यासाठी प्रयत्न करतोय. पर बरेच गोळा व्यापारी संघटना निवेदन दिले आहेत आमदारांना, पण त्याचा प्रश्न आत्ता कुठंतरी सोडकून यायला. मग एक एक प्रश्न जर असं पाच पाच वर्ष लागत असेल तर कसं?
त्यांचं असं म्हणत नाही सध्याचे आमदार वाईट आहेत किंवा आत्ता होणारे चांगले असतील असं म्हणत नाही, पण जे काम करतील चांगल्या पद्धतीनं, जे कोण काम करतात, आता यांचं काम बघितलं पण ते काही लोकांना आवडलं असेल किंवा काही लोकांना हे वाटलं असेल, पण आता याच्यापेक्षा आता त्यातून हे का काम महत्त्वाचं म्हणजे हा ताम्रपर्णी नदीघाट, याच्यामधलं उपसा करणे, कारण का दरवर्षी पूर येतोय, त्याच्या संदर्भात कोणी बोलत नाही किंवा हा हे करायला पाहिजे, फक्त बोलतात आणि जातात, पण ते कार्य तात्काळ व्हायला पाहिजेत अशा पद्धतीचा करणारा आमदार सर्वांनाच आवडेल. आत्ताचे आमदार जे आहेत त्यांनी काही काम केले नाही असं म्हणून चालणार नाही, त्यांनी पण चांगलं काम केलं, पण त्याच्यापेक्षाही मोठं काम प्रत्येकाने मी आमदार या तालुक्याचा आहे असं समजून प्रत्येकाने केलं पाहिजे.
सध्या जे आमदार आहेत ते परत निवडून येऊ शकतील काय?
आता अ, पोरांच्यात बरंचसं परिवर्तन झालं आहे. जुनी लोकं आता हे नाहीत आणि त्यामुळे जो ह्या युवा पिढीचा कल असेल त्यांचा विजय निश्चित.
दौलत साखर कारखान्याचे जे चेअरमन आहेत मानसिंगराव खोराटे, ते देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर त्यांना जनता पाठिंबा देईल का?
नाही, देणार नाही.
का?
ते फक्त कारखान्यासाठी म्हणून जे आले आहेत, कंपनी काय आलेले आहे, ते तेवढं त्यांचे विकास कामं किंवा त्यांचं सामाजिक कार्य इथं शून्य आहे. त्यांनी अगोदर समाजकार्य करायला पाहिजे पाच दहा वर्ष आणि नंतर मग राजकारणात उतरायला पाहिजे.
राजेश पाटील हे अजित पवार यांच्यासोबत जाऊन भाजपसोबत गेलेत, तर त्यांच्यावर विरोधकांकडून गद्दार हा शिक्का बसतोय, तर याचा परिणाम काही निवडणुकीवर होईल काय?
तेवढा म्हणावा तेवढा होणार नाही, किरकोळ होईल, कारण त्यांच्या संस्था, तालुका संघ किंवा त्यांचा मोठा गट आहे.
दौलत साखर कारखान्याचे चेअरमन मानसिंगराव खोराटे हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, तर त्यांना जनता मत देईल काय?
नाही, ते जनतेचं मला काय माहीत नाही, पण खोराटे साहेबांनी ह्या राजकारणात पडण्यापेक्षा कारखाना चांगला चालवून शेतकऱ्यांची किंवा थकीत देणी कामगारांची वगैरे दिली असती तर त्यांना पुन्हा पुढच्या पाच वर्षावर्षिक लोकांनी त्यांचं नाव घेतलं असतं, मला वैयक्तिक वाटतं. त्यांनी अगोदर कारखाना चांगला चालवावा असं मला वाटतं.
हे बघा, चांगल्यातला माणूस चांगलं काम करणारा असा पाहिजे आणि व्यवस्थित वागणारा.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
नाही नाही, येणार नाही ते.
का?
काय त्यांच्यात ते पूर्वीचा त्यांचा अर्थच नाही हो. शेतकऱ्याबद्दल त्यांना आपुलकीच नाही आहे म्हटल्यानंतर त्यांची काय आम्हाला गॅरंटी वाटत नाही.
कोण आमदार झाल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटू शकतील असं तुम्हाला वाटते?
नवीन जो कोण येईल होतकरू तो करील बघा. होतकरू पाहिजे चांगला. अशा पद्धतीचा चांगला माणूस असेल तर तो काम करू शकतो.
आता सध्याचे आमदार जे आहेत राजेश पाटील साहेब, त्यांनी पण बऱ्यापैकी कुंदूर गावाला आपण म्हणजे केलेलं आहे. असं का नाही की त्यांनी केलं नाही, असं काही नाही, त्यांनी पण केलेलं आहे. परंतु जे बाहेर इतर ठिकाणी तालुक्या ठिकाणी असो किंवा आजरा चंदगड गडहिंग्लज ठिकाणी असो, या ठिकाणी त्यांचं काय तेवढं काम मला बऱ्यापैकी दिसलं नाही. फक्त चंदगडामध्ये त्यांनी बऱ्यापैकी केलेलं आहे. परंतु ह्याच्यानंतर जी वाढती गुन्हेगारी असू दे किंवा इतर काहीही करू देत, त्याच्याबद्दल ते त्यांचं जे हे आहे ते तेवढं म्हणावं तसं झालेलं नाही.
सध्याचे आमदार आहेत ते परत निवडून येऊ शकतील काय?
ते सध्या मला ते असं वाटत नाही ते येतील असं आहे.
खोराटे साहेब हे देखील निवडणुकीसाठी इच्छुक आहेत, तर त्यांना जनता पाठिंबा देईल काय?
माझ्या मते तेवढा नाही देणार, पर कारखान्याच्या माध्यमातून ते पण फाईट देऊ शकतील.
नाही, कसं आहे, त्यांनी कारखाना आहे तो सांभाळावा असं आमची इच्छा आहे. तर कारखान्यात राजकारण नको पाहिजे आहे.
नाही, जे इच्छुक ब बरेच जण आहेत, पण ते शेवटपर्यंत काय जे डिक्लेअर होतील त्याच्यावर बरंचसं डिपेंड होणार आहे. बरेचसे माघार घेतील, बरेचसे पाठिंबा देतील, त्याच्यावर बरंचसं चित्र पुढचं अवलंबून आहे.
सध्या आमदारकीच्या निवडणुकीचं वारं जोरात सुरू आहे, तर तुम्हाला काय वाटतं की चंदगडचा पुढचा आमदार कोण झाला पाहिजे?
चंदगडचा पुढचा आमदार बदलला पाहिजे.
नेमकं कोण झालं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
क- म्हणजे आता कोण कोण बसले, आता सात जण कोणतरी आहेत वाटतं, त्याच्यापैकी बहुतेक मला वाटतं आघाडीचं सरकार यावं.
सध्या जे आमदार आहेत ते पुन्हा होऊ शकतील काय?
या नाही होऊ शकणार.
का?
का? कारण का तेवढी विकास कामे केलेली नाहीत त्यांनी आणि गरिबांच्याकडे तर लक्षच दिलेलं नाही. माझं घर कोसळलेलं आहे दोन हजार सातला, सव्वा वर्ष होत आलं सर, त्यांच्या आदे मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार पंचनामे करून गेलेले आहेत, पण अद्याप मला मिळालेलं नाही आहे. ह्या आमदाराचं लक्ष इकडे लागतच नाही आहे. यांचे खालचे आधी खालचे अधिकारी वगैरे यांच्या ह्याच्यामध्ये नाही आहेत.
आता बदल हवा आहे आम्हाला. आता बदल हवा आहे म्हणजे आता अजूनपर्यंत आम्ही निवडून दिलो, परंतु काय ग- ग- याच्या आमच्या श- याच्यामध्ये काहीच काम झाले नाही आणि इथून पुढे आम्हाला बदल हवा आहे. आता आम्हाला महाविकास आघाडी यांच्यापैकी कोणतरी आमदार उभं राहायला पाहिजेत.
जे सध्या विद्यमान आमदार आहेत ते पुन्हा निवडून येऊ शकतील काय?
आता नाही निवडून येऊ शकत.
का?
कारण आता लोकसभा निवडणूक पाहिली तर आता जास्तीत जास्त आम्ही महाविकास आघाडीलाच मतं दिलेली आहेत. त्याप्रमाणे आता इथं पण चंदगड तालुका, चंदगड आजरा हे विधानसभा मतदारसंघामध्ये तो आमदार निवडून येऊ शक शकत नाही.